आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना मिळणाऱ्या रकमेमध्ये गेल्या दोन दशकांपासून वाढ झालेली नाही आणि दुसरीकडे दुधाळ जनावरे त्याचबरोबर बैल आदी जनावरे दगावल्यास मिळणाऱ्या रकमेमध्ये वाढ झाली आहे. मात्र आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना मिळणारी मदत तुटपुंजी आहे हे मात्र विशेष. मराठवाड्यात गेल्या सहा महिन्यात चारशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. राज्य सरकारच्या नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनातर्फे या शेतकऱ्यांना प्रत्येकी एक लाखांची मदत दिली जाते आणि त्यासाठी कसून तपासणी केली जाते. कित्येक महिने हा प्रस्ताव या विभागाकडून त्या विभागाकडे फिरतो आणि त्यानंतर अवघे तीस हजार रुपये रोख कुटुंबाच्या हातात पडतात, तर सत्तर हजार रुपये बॉन्ड म्हणून ठेवली जातात. या रकमेमध्ये वाढ करावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून केली जाते, मात्र शासनाने मदतीच्या रकमेमध्ये वाढ केली नाही. याखेरीज दुधाळ जनावरे त्याचबरोबर बैल आदी जनावरे दगावल्यास मिळणाऱ्या रकमेमध्ये वाढ झाली आहे. ही विशेष मागणी करून देखील सरकार याकडे लक्ष देण्यास तयार नाही. आत्महत्याग्रस्तांच्या वारसांना दिली जाणारी मदत तुटपुंजी असून देखील त्यासाठीचे निकष मात्र कठोर आहेत. तेरा वर्षापासून निधीवाढ नाही. आत्महत्याग्रस्तांच्या वारसांना एक लाख रुपये मदत देण्याचा निर्णय हा तेवीस जानेवारी दोन हजार सहा रोजी तत्कालीन आघाडी सरकारने घेतला आणि तेव्हापासून आतापर्यंत त्यामध्ये बदल केलेला नाही.